जम्मू पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी धुळे शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला या मोर्चाचे नेतृत्व भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांनी केले छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या मोर्चाला सुरुवात झाली आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या हजारो नागरिकांनी हातात काळे झेंडे आणि धगधगत्या मशाली रस्त्यावर उतरत जोरदार घोषणा दिल्या भारत माता की जे पाकिस्तान मुर्दाबाद अतिरेक्यांचा नाश हो अशा घोषणा परिसर दुमदुमून गेला मोर्चा आग्रा रोडने महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत नेण्यात आला दरम्यान आमदार अनूप अग्रेवार यांनी बोलताना सांगितले की ज्या पहलगाममध्ये धर्माच्या नावावर दहशतवाद्यांनी हल्ला केलाय त्याचप्रमाणे माझ्या सर्व हिंदू नागरिकांना आव्हान ना आहे की धर्माच्या आधारावर दुकानातून खरेदी करावी जो आपला धर्माचा असेल त्याच्याकडूनच वस्तू खरेदी करा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले जागरजनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे काश्मीर मध्ये झालेल्या बळावल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यातून या ठिकाणी मशाल मोर्चा आणि मेणबत्ती घेऊन शेकडोच्या संख्येने या ठिकाणी धुळेकर नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत अशा बॅड हल्ल्याचा धुळे तर तर्फे तीव्र निषेध करण्यात येत आहे हिजड्यांच्या जातीने या नामर्दांनी या ठिकाणी नियत्या लोकांवर जो हल्ला केला जात विचारली नाही पात विचारली नाही धर्माच्या आधारावर बंदुका घेऊन त्यांच्यावर हल्ला केला जर ते इतके मर्दाचे अवलाद होते तर ते नियत्ते आले असते आणि दोन दोन हात आमच्या हिंदुस्थानी लोकांची करून घेतले असते परंतु त्यांच्यात जोर नाही त्यांच्या पिछवाड्यात जोर नाही म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हल्ला केला भ्याड हल्ला याचा निषेध करतो आणि ज्याप्रमाणे त्यांनी धर्माच्या आधारे हल्ला केला माझी सर्व हिंदू नागरिकांना विनंती राहील का आपणही धर्माच्या आधारे लोकांकडनं वस्तू द्या जो आपला धर्माचा असेल त्याच्याकडनंच वस्तू घ्या आजपासून हे बंद करा आणि यांना अद्दल घडवल्याशिवाय बार, भारतातील प्रत्येक हिंदू नागरिक शांत बसणार नाही जय श्री